nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
मोकळ्या जागेत काही लोकांनी अतिक्रमण करून जागेवर दुकाने थाटली होती. त्या अतिक्रमण केलेल्या दुकानांवर जेसीबी चालवला असून दुकाने जमीनदोस्त केली आहेत. खामगाव तालुक्यातील सजनपुरी ग्रामपंचायत शिवारातील हॉटेल ओम साईच्या समोरील ग्रामपंचायतच्या मोकळ्या जागेत काही जणांनी अतिक्रमण करून दुकाने थाटली होती, तर एकाने केळी पिकवण्याचे पक्के गोडाऊन बांधले होते. याबाबत ग्रामपंचायतने काही दिवसांपूर्वी अतिक्रमण काढण्याबाबत अतिक्रमणधारकांना नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. मात्र अतिक्रमण न काढल्यामुळे आज पोलीस संरक्षणात दहा ते पंधरा दुकानांचे अतिक्रमणे काढण्यात आले आहे.
मी बी आर मगाडे, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत सजनपुरी. आज रोजी इथे काही अतिक्रमणधारकांनी दहा ते पंधरा लोकांनी अतिक्रमण केलेलं होतं. त्या अतिक्रमणधारकांना जानेवारी महिन्यात म्हणजे दीड ते दोन महिन्यापूर्वी नोटिसा देण्यात आलेल्या होत्या. त्यांना कमीत कमी तीन वेळेस नोटीस दिल्या आणि पाच तारखेला मुनादीद्वारे म्हणजे भोंग्या फिरून सनी यांना सूचना केली होती की अंतिम तारीख की उद्या दहा वाजेपर्यंत खाली करा, परंतु यांनी कोणत्याही प्रकारचं खाली केलं नाही. आणि शेवटी हे गट नंबर सात दोनमधील ओपन स्पेस असलेलं ग्रामपंचायतच्या मालकीचं ग्रामपंचायतला हँडओव्हर झालेलं आहे. त्यानुसार ग्रामपंचायतने बाराव्या महिन्यातच ठराव घेऊन सनी सदर अतिक्रमण काढण्याचा प्रस्ताव पारित केला होता. त्यानुसार आम्ही पोलीस स्टेशन, तहसील, एस डी ओ यांना नोटिसेस देऊन सनी अतिक्रमण काढण्यास सहकार्य करण्यात मागितलं होतं. त्यानुसार त्यांनी सहकार्य केलं व एस पी साहेबांनीसुद्धा पोलीस प्रोटेक्शन मंजूर करण्यात आलं. त्यानुसार शिवाजीनगरचे पोलीस स्टेशन यांनी आम्हाला सर्व सहकार्य केलं व आज रोजी दहा ते पंधरा लोकांचं अतिक्रमण ते टीनपत्रे, बल्ल्या वगैरे लावून सनी केलेलं होतं. ते आज रोजी आम्ही सर्व काढण्यात आलेलं आहे व ज्याचं त्याचं सामान अतिक्रमणधारक घेऊन जात आहे, तर त्यांचं सामान त्यांना घेऊन जात आहे. व त्याच्यानंतर आम्ही आता इथं सर्व ओपन स्पेसच्या चाही बाजूने नाली खोदणार आणि नाली खोदून पोल वगैरे लावून सनी असलेलं ओप ओपन स्पेस हे ग्रामपंचायतच्या ताब्यात घेणार आहे आणि भविष्यात येथील नागरिकांना त्याच्यावालं सर्व काही कामात पडेल आणि इथं गार्डन किंवा लोकांना समजा सामाजिक कार्य किंवा कोणताही सार्वजनिक कार्यक्रम करायचा असला तो इथं करू शकतात. अन्यथा हे सर्व पॅक झाले असते आणि लोकांना जागा राहिली नसती. भविष्यात हे का जागा लोकांना कामात पडेल व सर्वांना उपयोगी पडेल, त्यासाठी आज हे अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.